स्वर्गीय अरुण काकांनी आपल्या वडिलांचा वारकरी संप्रदायाचा वारसा जपत सर्व दिंड्यांना कायम सहकार्य केले. विधान परिषदेचे आमदार झाल्यावरही त्यांनी सर्वप्रथम विकास निधी हा देवगड देवस्थानच्या कामासाठी दिला. त्यांनी आयुष्यभर खूप धार्मिक आणि सामाजिक कामे केली. आध्यात्मिक क्षेत्रात उत्तुंग कार्य असलेल्या अरुण काकांसारख्या चांगल्या मनाच्या व्यक्तीच्या निधनाने आध्यात्मिक क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी केले. अहिल्यानगरचे दिवंगत माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निधनानंतर जगताप परिवाराचे सांत्वन करण्यासाठी देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी गुरुवारी तर पुण्याचे काँग्रेस पक्षाचे आमदार विश्वजित कदम यांनी शुक्रवारी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य सचिन जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांची निवासस्थानी भेट घेतली. यावेळी भास्करगिरी महाराजांनी भागवत गीतेतील 8 अध्याय म्हणून अरुणकाकांना श्रद्धांजली वाहिली. आमदार विश्वजित कदम म्हणाले, अरुणकाकांची नेहमी पुण्यात भेट होत असे. मला ते कायम मार्गदर्शन करत, कायम हसतमुख आणि प्रसन्न तेजस्वी काका आपल्यातून निघून गेल्याचे खूप दुःख झाले आहे. यावेळी गुरुवर्य स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, राहुल ठोंबरे, विजय गुंदेचा, सुनील नाळके, सुमित कुलकर्णी, भूपेंद्र परदेशी, श्री ओगले आदी उपस्थित होते.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.